बदलापुरात भरधाव कार पथदिव्याच्या खांबाला धडकून उलटल्याची घटना घडली आहे. बदलापूर पूर्वेच्या पनवेल हायवेवर रविवारी दुपारच्या सुमारास हा अपघात झाला. पनवेल हायवेवर एक कार भरधाव वेगानं येत असताना चालकाचं नियंत्रण सुटून ती पथदिव्याच्या खांबाला धडकली आणि उलटली. या अपघातात कारमध्ये असलेला एक जण जखमी झालाय. या अपघातानंतर स्थानिकांनी बचावासाठी धाव घेतली असता चालक हा मद्यधुंद अवस्थेत असल्याचं त्यांच्या लक्षात आलं. तसंच गाडीत चायनीज खाद्यपदार्थ सांडलेले असल्याचंही त्यांच्या निदर्शनास आलं. यानंतर जखमी इसमाला एका रिक्षात टाकून रुग्णालयात नेण्यात आलं, तर चालकासोबत स्थानिकांच्या झालेला वादाचा व्हिडिओ व्हायरल झालाय. अपघात झालेल्या गाडीवर पोलीस लिहिलेली पाटी असल्याचंही या व्हिडिओतून समोर आलंय. त्यामुळे ही गाडी नेमकी कोणाची आहे हे तपासून पोलिसांनी कारवाई करण्याची मागणी होते. Ekmat news, Badlapur.
Digital बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला Instagram आणि फेसबुकवर फॉलो करा, यूट्यूबवर सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी 6384040404 या क्रमांकावर कॉल करा. बातमी म्हणजेच ekmat news.